नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाची अपडेट आता आणलेली आहे. आज म्हणजे 8 नोव्हेंबरला 7 वाजता संध्याकाळी महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. लवकर जाऊन सर्व लाडक्या बहिणींनी 7 वाजता अपलोड झालेला महत्त्वाचा व्हिडिओ बघा. आणि आता आपल्या चॅनलवर सर्वच मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे की ज्या ज्या बहिणींना पती आणि वडील नाही, ज्या बहिणी निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, अशा बहिणींनी ekyc कशी करायची आणि सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा, याच विषयावर आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वाचे व्हिडिओ येत आहे. त्यामुळे तुम्ही सर्व व्हिडिओज बघा, तुम्हाला कोणताही प्रश्न राहणार नाही. आणि ekycसाठी सेकंड OTPसाठी कोणाचा आधार नंबर द्यायचा हे मी तुम्हाला प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लाईव्ह पुरावा दाखवत आहे. आज मी कोणाशी बोलले ते पण मी आज अपलोड केलेलं आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे.